निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
संगमनेरचे धर्मांतर व लव जिहादचं प्रकरण ताजं असतानाच आता नवी मुंबई येथील उरण येथून एक तरुणी लव जिहादची शिकार झाली आहे. काल हिंदू संघटनांनी उरण बंद करत निषेध नोंदवलाय. या मोर्चात चित्राताई वाघ या देखील उपस्थित राहत मोर्चाला त्यांनी संबोधित केलं. चित्राताई वाघ यांनी आरोपीला फाशीच दिली जाईल, सरकार सोडणार नाही अशी शाश्वती उपस्थित आंदोलकांना दिली आहे. नवी मुंबईतील उरणमध्ये अत्यंत निर्घृणपणे एका तरुणीची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी तिचा जिहादी प्रियकर पोलिसांच्या रडारवर आहे. हत्येनंतर हा जिहादी फरार झालाय. माणुसकीला काळीमा व हृदय पिळवटून टाकणारी अशी लव जिहादची ही घटना आहे. उरणमधील NI स्कूलच्या समोर राहणारी पीडित तरुणी वयवर्ष 22 हिचा क्रूरतेने खून करून तिचे दोन्ही हात तोडले. उरण कोटनाका पेट्रोल पंपाजवळ अज्ञात स्थळी तिचं अवयव कापून तिचा मृतदेह आढळून आला होता. तर जिहाद्याने अत्यंत निर्दयीपणे हे कृत्य केल्याचं दिसून येत आहे. पीडित तरुणी गुरुवारी दिनांक 25 जुलै रोजी सकाळी 11 वाजता बेपत्ता होती, ती मिसिंग होती आणि नंतर थेट तिचा मृतदेह सापडला. या प्रकरणातील संशयित आरोपी दाऊद शेख हा बोरी गावातील असून या घटनेनंतर तो फरार झाला आहे. 2019 मध्ये जिहादी दाऊद शेखवर एक गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्याचा सूड पूर्ण केल्याचं समोर येत आहे. या जिहाद्याने तिचा बदला असा घेतला की तिचे तुकडे केलेत, तिचे केस कापलेत. अतिशय राक्षसी वृत्तीनं या नराधमानं तिचा संपूर्ण अंगावर निर्दयपणे वार केलेत. अखेर हे लव जिहादचं प्रकरण असल्यानं या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या महिला नेत्या चित्राताई वाघ यांनी देखील आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
ही अतिशय वेदनादायी अशी घटना आहे. याच्यामध्ये आई वडिलांनी रात्री 8 वाजता पोलिसांना मुलगी हरवल्याची खबर दिली आणि रात्री 12:30 वाजता पोलिसांनी त्याच दिवशी मध्यरात्री 12:30 वाजता मुलीची बॉडी ताब्यात घेतली. फोन नव्हते, परंतु लोकेशन सॅटेलाइटच्या माध्यमातून काय झालंय, कसं झालंय, कोण कोणासोबत होतं, कोणी कुणाला फोन केले, याच्यावरनं मार्ग काढत काढत आज इथपर्यंत आले. आरोपी पळून गेला हे तुम्हाला माहिती आहे चांगलं. त्याच्यामुळे पोलिसांनी आता त्याच्या संबंधित जी लोक आहेत त्यांना ताब्यात घेतलंय आणि पोलिसांच्या 3 टीम, कारण तो आरोपी इकडचा नाही, तो हरामखोर कर्नाटकचा आहे आणि तिकडे पोलिसांच्या 3 टीम गेलेल्या आहेत. मी तुम्हाला विश्वासाने सांगते, जे आमदार साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या 2 दिवसामध्ये हा हरामखोर पोलिसांच्या ताब्यामध्ये असेल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. झालेली गोष्ट ही वाईट आहे, परंतु ज्या काही गोष्टी, ज्या डेव्हलपमेंट पोलीस करतायत, जसं आता आमदारांनी सांगितलं की आता जर इथे सगळं सांगितलं तर ती मदत कळत नकळत आरोपीला होईल. आपल्याला त्याच्या मुसक्या आवळायच्या आहेत, त्याला आणायचं इकडे आणि त्या हरामखोराला फाशीवर लटकवायचंय. आज तुम्हाला सगळ्यांना सांगतीये, कुठल्याही परिस्थितीमध्ये हा हरामखोर सुटणार नाही, याला फाशीची शिक्षा होणार. एक आई म्हणून मलाही तुम्हाला सगळ्यांना सांगायचं, आज मोठ्या संख्येने तुम्ही आलाय, आपल्या मुलींवर आपल्याला लक्ष ठेवलं पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या. एक आई म्हणून मला पण मुलगी आहे, आपली बहीण, पोरं आहे तिथे मोठ्या संख्येने, आपली बहीण काय करते, कुठे जाते माहिती पाहिजे, आईला पण माहिती पाहिजे काय या हरामखोरांची बिशाद आहे आपल्या मुलींच्या आयुष्यामध्ये येण्याची. या गोष्टी समजून घ्या. त्यांना सोडणार नाही, त्यांना तर मरेपर्यंत फाशी आहे. पण आणखी पोरी वाचवायच्या का नाही आपल्याला? का असेच मोर्चे काढायचे आपल्याला? असेच मोर्चे काढायचे, आपल्या बहिणी वाचवायच्या नाही? समजावा पोरींना, बोला पोरींची, त्यांना विश्वासात घ्या. आई म्हणून, बहीण म्हणून, भाऊ म्हणून, बाप म्हणून ही गरज आहे काळाची. पोलीस त्यांचं काम करणार. आरोपी पकडणार का? 1000% पकडणार. त्याला फाशी होणार का? 1000% होणार. आणि म्हणून आपली पोरगी गेली आहे, उरणची पोरगी महाराष्ट्रातली पोरगी आहे आणि त्यामुळे त्या मुलीसाठी आपण लढणारच, फाशी होणारच. या संदर्भामध्ये राज्याचे गृहमंत्री devendrafadnavis हे सीपींशी बोलले, आमदारांशी बोलले. कुठल्याही पद्धतीची हयगय केली जाणार नाही आणि त्याला इथे आणून मरेपर्यंत फाशीवरती लटकवल्याशिवाय आम्ही सुद्धा शांत बसणार नाही.
लवकरच आरोपीला पकडला जाईल आणि तुमच्या आणि आपल्या मनात एकच आहे की आरोपीला फाशी व्हायला पाहिजे, ती नक्की होणार आहे, ही आम्ही तुम्हाला खात्री देतो. लोक त्या विषयाकडे धावतायत की गावात सीसीटीव्ही आहेत का, आम्ही आमदारांकडे का थांबलो? सर्व ठिकाणी सीसीटीव्ही आहेत, ती जिथून निघाली जिथपर्यंत आहे तिथपर्यंत सीसीटीव्ही आहेत, जिथे नाही आहेत तिथे सीसीटीव्ही लावले जातील. आरोपीला फाशी देणं हे तुमचं आणि आमचं उद्दिष्ट आहे. 100% ते यशस्वी होईल.